पार्टीची शिस्त हे कायम ठेवा. स्टेजवर नको त्या लोकांनी गर्दी करू नये. आपले नेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, आपले कुटुंब प्रमुख अशोकरावजी चव्हाण साहेब येणार असल्यामुळं कोणी शिस्त बिघडू नये, ही सर्वांना विनंती करण्यात येते. मुलींना माझी सर्वांना विनंती आहे, आपल्या जे चेअर टाकलेल्या, खुर्च्या टाकलेल्या, त्याच्या पाठीमागे पहिला गाळा बी सेक्शन, हे सर्व मुलींकरता राखीव आहे.
काय करायचं ते शर्ट घ्यायचं, शर्ट प्लेन घ्यायचं, प्लेन शर्ट, नाहीतर एकतर ब्लॅक शर्ट घ्यायचं, त्याच्यावर व्हाईट लोगो मारायचा.
मुली आणि आई बहिणीकरता आमच्या हे राखीव जागा ठेवलेली आहे आणि त्याला मोकळा कार्यक्रम बघता येईल, कोणाचा डिस्टर्ब होऊ नये अशी सर्व कार्यकर्त्याला आमची सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याकडून आणि आपले नेते महानगरचे अध्यक्ष अमर भाऊकडून सर्वांना विनंती करण्यात येते की सर्वांनी आपलं आपलं कुठला बी गालबोट न होण्याचं कार्यक्रम करावा.
इथे एक लोगो मारायचा तुझ्या ऋषिकेश ब्लॉगचा इथे एक लोगो पाहिजे आणि मागे स्कॅनर पाहिजे, संपला बघायचं रे, म्हणजे स्टँडर्ड वाटतंय. तू जरी एक ते शर्ट घरी चालून आला संपला I card जरी नसलं तर बघा म्हणायचं स्कॅनर. मला वाटायला मागेच नाव टाकून यावं मायची शर्ट. नाव नाही, स्कॅनर पुढे नाव काही काहीच लागणार त्याला प्रिंट मारायला 500 सगळं कस्टमाइज करून भेटते कुठं माहिती आहे का?
हे या कार्यक्रमामध्ये आपले मॅनेजमेंट गुरु अमर भाऊ असल्यावर या कार्यक्रमाची शिस्त आणि या कार्यक्रमाचा खरा लाभ जर घ्यायचा असेल तर तुम्हाला हे पहिली बार नांदेडमध्ये असा कार्यक्रम घडून आणलेला आहे.
काय करू उद्या जाऊ आपण, उद्याच करून टाकू. हा अजून दहीहंडी वगैरे होती 27 तारखे काही थोडी जाऊ देतात सारखा सारखा.
अमर भाऊ राजूरकर यांचं मनापासून अभिनंदन. आपले युवा नेते आशुतोष भाऊ अमर राजूरकर, आशुतोष यांचं मी युवकातर्फे मनापासून अभिनंदन करतो की पहिल्याच बार एंट्री अशी केली त्यांनी की नांदेडमध्ये, जिल्ह्यामध्ये सगळ्याला एक युवकामध्ये एक त्यांनी स्थान मिळवून दाखवलं आणि युवकामध्ये एक स्थान मिळवून आपली छाप मिळवून दिली. भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टी आपलं कुटुंब आहे आणि कुटुंबाचा कार्यक्रम आहे. हे कार्यक्रम घडवून आणलेला आपल्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या सर्व प्रमुख मंडळीनं या कार्यक्रमाला घडवून आणलेला आहे आणि आपल्या भारतीय जनता पार्टीचं मनापासून अभिनंदन करतो.
सर्व महिला मंडळ, सर्व महिला मंडळ थोडं पाठीमागल्या साईडला जा, कोणालाही अडचण होणार नाही अशी लक्षता घ्या. पोलीसला सर्व सहकार्य करा. युवकांना माझी विनंती आहे, पोलीस प्रशासनाला सहकार्य करा आणि आपल्याला आपली जबाबदारी आहे, आपल्या भारतीय जनता पार्टीची संस्कृती आहे की आपली शिस्त कायम ठेवा. आपले नेते अशोकरावजी चव्हाण साहेब आपल्या सर्वांचे मार्गदर्शक असल्यामुळं आपण सगळ्यांनी शिस्त दाखवावं ही सर्वांना आमची विनंती आहे स्वयंसेवक मंडळातर्फे. आणि आता मुळे साहेब आपल्याला विनंती करण्याकरता दोन गोष्टी बोलणार.
नांदेड सिटी न्यूज वगैरे.
भारतीय जनता पार्टी महानगरतर्फे अतिशय उत्तम असा दहीहंडीचा कार्यक्रम आमचे महानगरचे तरुण तडफदार महानगर अध्यक्ष आदरणीय अमरभाऊ राजूरकर, तसेच आमचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे आम्ही सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते अतिशय उत्तम असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केला. आशुतोष यांचा पण ह्या ठिकाणी कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण कमी वेळामध्ये अतिशय एवढी धूमधडाक्यामध्ये या ठिकाणी दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. ते फक्त आपल्यासाठी, या नांदेडची शान आणि बान, भारतीय जनता पार्टीची शान.
क्या कर रहे हो? कोई काम है क्या वहाँ पर? कौन है? कौन है? अननोन है, अननोन है। अरे भाई, यहाँ पे हम शूट के लिए आए, हमको बुलाए थे.
भारतीय जनता
कॅमेरावाले बघायला ना. जितकं जास्त भाऊ तेवढं हे. अरे एवढं येडं बनून तेवढं करायचं. त्याच्याकडे मोठा आहे, आपल्याकडे काय कमी मोठा आहे का? यो काय करू काय?
गांडीनं वाचलो आपण.
नाही तर भाऊ आतापर्यंत झालं होतं.
भव्य दहीहंडी उत्सव भारतीय जनता पार्टी महानगर नांदेडच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित केला आहे.
उमेश प्रधान.
या कार्यक्रमासाठी
भाऊ, यशवंत कॉलेजला आहे.
लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्या निधीतून 1 लाख रुपये बक्षीस आयोजित केलेलं आहे.
यशवंत कॉलेजला चालू आहे बघ. उमेश अजून लोक.
हा कार्यक्रम महानगर भारतीय जनता पार्टी यांच्या वतीनं आयोजित केलेला आहे.
उमेश भाऊ, चॅनलला जर नवीन असताल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. आता दहीहंडीचे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील आपल्या चॅनलला.
1 लाखाचा चेक नांदेड भाजपा महानगरतर्फे दिला जाणार आहे. भव्य
अरे thank you भाऊ, thank you.
उत्सव भारतीय जनता पार्टी महानगर आणि भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा
नांदेडचे आता सगळे दहीहंडीचे व्हिडिओ मी चॅनलला टाकणार आहे, आपल्या यूट्यूब चॅनलला, तर सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा. Thank you भाऊ.
भारतीय जनता पार्टी नांदेड महानगर युवा मोर्चातर्फे आयोजित आजच्या या दहीहंडीचे आयोजक डॉक्टर आशुतोष अमरनाथ राजूरकर यांच्या वतीने आजची ही दहीहंडी आयोजित केलेली आहे. सर्वांना नम्र विनंती आहे, मंचावर जेवढे लोक कार्यकर्ते थांबलेले आहेत, पोलीस प्रशासनाला खाली यादी दिलेली आहे, त्याच लोकांनी मंचावर थांबायचं आहे आणि बाकीच्या या युवा मोर्चाला ज्या ज्या जबाबदारी आपण दिलेली आहे त्यांनी ती जबाबदारी पार पडावी ही नम्र विनंती. मंचाची गरिमा आपल्याला राखायची आहे. प्रमुख पाहुणे थोड्याच वेळात या मंचावर आगमन होणार आहे, हे सर्वांनी लक्षात घ्या. ज्यांचं नाव मंचावर दिलेलं आहे त्यांनीच मंचावर थांबायचं आहे. बाकी कार्यकर्त्यांनी आपापल्या जबाबदारीनुसार आपल्याला जी जबाबदारी दिलेली आहे त्यांनी ती जबाबदारी पार पडावी ही नम्र विनंती. भारतीय जनता पार्टी नांदेड महानगर तर्फे नांदेड जिल्ह्याची सर्वात मोठी दहीहंडी.
पोलिसाला काय कर, उभं विचार, राजूरकर सर आले का? काय हो आहे ना, म्हणजे येणं कसं सपोर्टला एक आपलं कोणी हाकालं तर, अहो साहेब, सांगायचं, सांगायचं.
हॅलो.
मी बरोबर बोलतो.
पोलीस म्हणून टाक पटकन.
ज्या लोकांना नंबर दिला, त्याच लोकांनी वर यायचं. पास आपल्या सर्व आयोजकाकडे पास.
हो भाऊ, हो. Dream, dream.
काही बंदोबस्त करण्याकरता पास
अहो, उचकला का? उचकला का?
हो, हो, VIP road, हो.
व्यासपीठावर गर्दी होईल. त्याच्याकरता आपल्या भारतीय जनता पार्टी युवक मंडळाने जे जे सूचना केल्यात आपल्याला, त्या सूचना आपण काटेकोरपणाने पाळावा. हे कार्यक्रम सर्व भारतीय जनता पार्टीचा आहे, त्याच्यामुळे हे सर्व आपला सगळ्याचा कार्यक्रम एकमेव असल्यामुळं आपण सगळ्यांनी सहकार्य करावं.
अरे, ते हाकलायला आले की बरोबर म्हणतो मी, थांब.
नाही, नाही, आता म्हणून ठेवायचं.
बरं, बरं भाऊ, ये, भेटायला ये. रक्षा पवार, VIP road, ये, हो, VIP road.
आहे. आपल्याला जी जबाबदारी आपण दिलेली आहे, आपण स्वतः नाव घेऊन ही जबाबदारी घेतली. मंचावर गर्दी करू नका. मंचाची गरिमा आपल्याला राखायची आहे. हे आपले सर्व प्रमुख पाहुणे इथं थोड्याच वेळात येणार आहेत. मंचावर खूपच जास्त गर्दा झालेला आहे. कृपया आपापली जबाबदारीने युवा मोर्चाचे कार्यकर्ते असतील किंवा अजून जे जबाबदारी घेतली असतील, त्यांनी कृपया आपापली जबाबदारी घ्यावी. मंचावरील समोरच्या दोन रो सोडून सर्व बाकीच्या लोकांनी बसायचं आहे. समोरचे दोन रो मध्ये मुख्य अतिथी बसणार आहे.
दोन ID card बनवून ठेवायचे, एक मित्राला द्यायचे.
आता ते समोर उभं टाकलं ना, ते त्याच्या बाजूला, हे समोरचं ते निळ्या शर्टवालं पोरगं, हे रे समोर, समोर दोघं जण उभं टाकले ते. त्या दोघांपैकी इकडचं जे आहे ना, ते पोरगं, भाऊ, ते हात काम करणार, ते रिकाम टेकडं येते, तरी सुद्धा ते पुढे जाऊन बसले. ते इंस्टाग्रामला
कोणतं ते?
आणि त्यालाही भेटतो मी.
गाडीवाला.
हां.
गाडीवाला. ते काय, हे हडकुळ, श्रीपाद.
डीजेचा आनंद घेता येईल.
इकडचं मोठं.
इथून दहीहंडी दिसणार सुद्धा नाही, दहीहंडी खूप पुढे आहे.
हो, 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 यशवंत कॉलेजला आहे.
Live from Yashwant College.
Live from Yashwant College. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून टाका, कारण दहीहंडीचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहे माझ्या चॅनलला.
लेफ्ट साईडला पवार साहेब, तुम्हाला विनंती आहे, लोक या साईडने समोर जात आहे. इन्चार्ज पवार सेकंड.
अच्छा, ओके, ओके, thank you.
त्या साईडनं सगळ्या लोकांना सोडा, जेणेकरून समोर सी मध्ये जातील. जे पाठीमागे थांबलेलं क्राऊड आहे.
देऊ, देऊ, पैसे पण देऊ. पहिले आम्हाला तर येऊ द्या पैसे. आम्हाला आल्यावर नक्की देतो मी.
सगळ्या लोकांना सोडा या साईडला.
पार्टी सर्वांना. सर्वेश गेमिंग, महात्मा फुले स्कूल पाशी आहे का? यशवंत कॉलेज भाऊ.
विशेष आमंत्रण ज्या ज्या लोकांना सांगितलेलं आहे आणि ज्या ज्या लोकांना नंबर दिला, त्या लोकांनी वर यावं.
ओके, ओके.
पासवाले आणि नंबर दिलेले दोन्ही जर एकत्र आले तर व्यासपीठावर गर्दी होईल आणि गर्दी झाली तर कोणालाही बसता येणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला कळकळीची विनंती आहे, कोणी राग मानून घेऊ नये. त्याकरिता आपल्या भारतीय जनता पार्टीचे सर्व लोकांनी शिस्त पाळावा. व्यासपीठावर नको त्या लोकांनी गर्दी करू नये, ही सर्वांना माझी विनंती. आणि सर्व माझे युवक बांधव इथं जे उभे आहेत,
तू तिथं काय करायला? मी शूट करायला आलो होतो.
या इकडून सर्वजण इकडून या, तुम्हाला कार्यक्रम व्यवस्थित
व्लॉग.
10 वाजेस्तोवर कार्यक्रम चालणार आहे.
जसं की तुम्हाला
जे जवळपास राहत असतील ना, त्यांनी नक्की या इथे.
पहिला टप्पा.
ते बघ, तो माझा मित्र सुद्धा आलाय, तो ड्रेस घालून आला.
असो, कोणी कुठेही गडबड करू नये.
हा, ते दीपक हे समोरचं.
महिला मंडळ आणि मुलीकरता हे राखीव जागा ठेवलेला आहे. फर्स्ट राऊंडमध्ये कोणीही उभं राहू नये, तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे. फक्त महिला मंडळ, मुली.
अरे मग त्याचा रेफरन्स घेता येते की.
ईशा मालवीय आली का? भाऊ येणार आहे, ईशा पण येणार आहे, सगळेच येणार आहे.
थोडंसं महिला मुली येण्याकरता थोडा रस्ता करून द्या, हे तुम्हाला विनंती आहे आमची. भारतीय जनता पार्टी.
अरे काही सांगा की त्यांना, त्यांना सांगा की काही आम्हाला प्लीज
पोलीस प्रशासनाला विनंती आहे, मुलीच्या रस्ता करून पहिल्या गाड्यामध्ये घेण्याचं काम करावं.
मला कुठं कार्ड दिलं? तू सांग आता काही. पण त्यांना मन काही
हे आता युवक मंडळी आलेली आहे, यांना रस्ता करून द्या.
आता नाही.
त्याला 3 नंबरला पाठवून द्या.
असं आहे का?
काल रात्री पाठवलं.
बरं, पण आता तर कोणी काही म्हणणार नाही. नाही, नाही, मला कोणी करणार.
भारतीय जनता पार्टी नांदेड महानगरतर्फे आयोजित आज या नांदेड जिल्ह्याची सर्वात मोठी दहीहंडी आज इथं आपल्यासमोर आयोजित केलेली आहे. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शन करण्यासाठी
जेवण आहे का तिथे? हो, हो, जेवायला ते पाणी प्यायला सगळं देतात आपल्याला. जेवण आहे का?
दहीहंडीमधलं काय?
दहीहंडीमध्ये जे पडलंय वरून ते खावं लागते आता.
प्रमुख आकर्षक, ज्याच्यासाठी आपण सर्वजण इथं जमलेलो आहोत, प्रख्यात गायक संजू राठोड आणि बिग बॉस फेम ईशा मालवीया यांचे थोड्याच वेळात इथं आगमन होणार आहे. सर्व युवक युवती इथं थांबलेला आहे. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं आल्यावर स्वागत करूया. नंतर सोबतच भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश युवा मोर्चाचे अध्यक्ष अनुप दादा मोरे यांचे सुद्धा इथं आगमन होणार आहे. सोबतच नांदेड जिल्ह्याचे नेते तथा खासदार डॉक्टर अजितजी गोपछडे साहेब हे सुद्धा इथं आहेत.
लाईव्हला व्हायले का जॉईन?
मी आता लाईव्ह
इथं येतील.
शूटच चालू आहे.
हो, नाही, पण व्हायले बरं आता, पहिले होत नव्हते ना.
युवतींची खूप मोठी संख्या.
हा, तू म्हणला का हळूहळू होतं.
400-500.
पोलीस प्रशासनाला, सर्व युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी
ए, उद्या पण आहे बरं, ये. ते आहे की कुठे?
ताई, इथं खूप मुली थांबलेल्या आहेत, मुली. त्या मुलींना थोडं मध्ये घ्या, कारण इथं पोरं आहेत खूप. आपण मुलीसाठी हा डी ठेवलेला आहे, मुलीसाठी.
ते जे फोटोवाले वगैरे आहेत ना बाजूला, माझ्या पाच जण, त्या पाच जणांसाठी
मुली थांबलेल्या आहेत मागच्या रोमध्ये, त्यांना डी
मी मागच्या वेळेस असंच केलं कॉलेजला, मला कोणीच हाकललं नाही. त्यांच्यासोबत team member, team member.
Team member, हां, टीम मेंबर.
हे थांबवा.
सर, शॉर्ट क्लिप तयार करतो. लईच बोललं तर सर, शॉर्ट्स क्लिप तयार करून त्यांना देतो.
हां, तुला पण कोणी म्हणलं नाही तर खोटं बोलून टाक, टीम मेंबर.
हां, टीम मेंबर आहे.
हे कसं काय सोडलं?
शॉर्ट्स क्लिप तयार करतात दोघं.
ते कुठं तुला येऊन धर विचारणार आहे, जा. बरं बरं, कर कर, सबस्क्राईब कर. तुम्ही चेअरवर कसे बसले? आम्ही चेअरवर बसलो नाही, उभं टाकलो आपल्या पायावर.
नंतर बसवणार आहे म्हण की, नंतर बसवणार आहे, उगा हवा करे.
हो हो हो, बसवणार आहे थोड्या वेळानं. आता जरा खुर्च्या साफ करायला.
महिलांना विनंती, थोडी जागा सोडून जाऊ द्या, युवकांना जाऊ द्या, जरा अलीकडे या इकडे जरा, अलीकडे सरका जरा महिलांनी. अलीकडच्या बाजूला सरकून जावा महिलांनी. मुलांना सगळ्या जागा द्या, मुलांना जरा सगळ्या.
भैया, ते कधी येणार आहे? 7 वाजता येतील का?
आता काय टाइम सांगता येईल?
असं आहे का? हो हो, लाईव्ह चालूच आहे हो.
भारतीय जनता पार्टी नांदेड नगर तर्फे आयोजित आजची ही भव्य दहीहंडी, या दहीहंडीमध्ये प्रमुख पाहुण्याचा थोड्याच वेळात आगमन होणार आहे. आपल्या सर्वांना मंचाची गरिमा ठेवायची आहे. मंचावर थांबलेले सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी बंधूंनो, ज्याचं नाव पोलीस प्रशासनाला यादीमध्ये खाली दिलेलं आहे, त्यांनीच मंचावर थांबायचं आहे. बाकी कार्यकर्ते, पदाधिकारी, आपल्या सर्वांना आपण जबाबदारी दिलेली आहे आपल्या कार्याची, त्यांनी ती जबाबदारी पार पाडावी. मंचावर जे पण बसलेले आहेत, त्यांना जर आपल्या कार्यालयाकडून जर फोन आला असेल, त्यांनीच मंचावर बसायचं आहे. आम्ही सर्वांना फोन करून आमंत्रण केलेलं आहे.
सर्वांनी मध्ये या, इथं थांबू नका. ओ ताई, ताई सरा, सर्वांनी मध्ये या. इथं कोणी थांबू
नका. अरे, त्यांच्या मागे लपली दहीहंडी, थांब, त्यांनी सरकतात.
ओ दादा, अंदर आ जाओ.
अजून आहे, त्या साईडला आहे, मी गेलो नाही त्या साईडला, तुला दाखवतो, थांब. गर्ल्स आले आहेत का? हो, आहेत ना.
इथं थांबू देऊ नका, पोलीस प्रशासन. चला, मध्ये या सर्वजण.
महाराज जी, आप जिस शहर में नौकर बन के आए हैं, मालिक मुझसे।
6655 थार गाड़ी जिसकी भी है, मेन रोड पर स्टेज के पीछे खड़ी है, वो कृपया अपनी गाड़ी वहां से निकाले. थार गाड़ी जिसकी भी है, वो अपनी गाड़ी निकाले. ट्रैफिक को परेशानी हो रही है. थार गाड़ी, थार किसकी है?
सुम्या, ए, तुझ्या फोनमध्ये माझा एक व्हिडिओ घेतो का मी शूट करताना असा शॉर्ट टाईप? थोडं मागून घे.
इथं फक्त ज्यांना विशेष निमंत्रित पास आहे त्यांनी तिथं बसायचं आहे आणि आपला पास आपल्या गळ्यात घालायचा आहे. सर्वांना आपण पास दिलेला आहे, आपल्या हातात पास ठेवा. पोलीस प्रशासन, ताई, आपण यांना विशेष निमंत्रित पास दिला आहे, ज्यांच्याजवळ पास आहे त्यांनाच बसू द्या, कारण की आपण मोजकेच पास दिलेले आहेत तिथं आपण.
हेलिकॉप्टर नाही ते, हेलिकॉप्टर नाही ते.
इकडून जे बाहेर जातात,
ड्रोन आहे, ड्रोन, ड्रोन.
त्यांना परत येऊ देऊ नका तिकडून. स्टेजच्या मागातला गेट बंद करा. ओ दादा, पोलीस, पोलीस, ते गेट बंद करा आता. तो गेट बंद करा. फक्त महिलांना सोडा, महिला आणि युवतींना सोडा. महिलाच्या अतिरिक्त कोणाला सोडू नका. या समोरच्या रोमध्ये ज्यांच्याजवळ आपला विशेष निमंत्रित पास आहे त्यांना बसू द्या. बाकीचे सर्व बाहेर मागे मागे जाऊ द्या त्यांना. आपण जेवढ्या खुर्च्या आहेत तेवढ्याच
पास फक्त VIP साठी आहे, पास.
पास आहे त्यांनी बसायचं आहे. युवकांचा भव्य महासागर. आपल्या मागे जिथपर्यंत आपली नजर जाईल तिथपर्यंत युवकच युवक, युवती आणि युवती दिसत आहेत. भारतीय जनता पार्टी नांदेड महानगर.
अजून चालूच आहे, ज्यांना यायचं त्यांनी येऊ शकता.
सर्वात मोठी
यशवंत कॉलेज पाशी या, जे जवळ राहतात ते यशवंत कॉलेज पाशी या, चालू आहे दहीहंडी. अजूनही चान्स गेलेला नाही, लवकर या, भेटायला भेटेल तुम्हाला, बघायला भेटेल.
हा, हा, अरे यार, बरोबर म्हणला.
इथं थांबू नका, समोर चला.
स्टँडर्ड वाटतं.
ओ भैया.
खर्च करावा लागतो.
दादा, थोडं मध्ये वा.
एक वन टाइम आहे.
इथं
हमेशासाठी.
कोणाकडे तर आहे का? त्याच्याकडे ते नाही,
काहीतरी वेगळं.
दादा, या गेटला, ओ दादा, पोलीस प्रशासन, या गेटला फक्त महिलांना येऊ द्या.
काहीच नाही, काही नाही. करूच, करूच.
पुरुषांना येऊ देऊ नका, फक्त महिला, प्लीज. फक्त महिला. आणि इथं कोणीच थांबू नका, चला थोडं बाहेर चला, इथं कोणी थांबू नका.
थोडी साईज नाही करायची, थोडं छोटा करायचा, म्हणजे स्कॅन करता येतं.
दादा, या गेटला कोणी थांबू नका, थोडं पुढे चला प्लीज. इथं कोणाला थांबू देऊ नका. आणि ज्यांना पास आहे त्यांना तिथं बसू द्या, green pass.
Hero PYK Shorts येणार आहे भाऊ, येणार आहे. थोडा टाइम आहे, येणार आहे. पण आला की असा धिंगाणा होणार आहे ना.
भारतीय जनता पार्टी नांदेड महानगर तर्फे मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये नांदेड महानगर तर्फे 1 लाख निधी आज भारतीय जनता पार्टी नांदेड महानगर तर्फे या मंचावरून देण्यात येणार आहे.
PYK Shorts भाऊ, चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. दहीहंडीचे व्हिडिओ पाहायला भेटतील एकापेक्षा एक. लाईव्ह जॉईन करून ठेवा मित्रांनो.
युवा मोर्चाचे सर्व पदाधिकारी ज्यांनी आपापली जबाबदारी घेतली, दहीहंडीचा परिसर असो किंवा स्टेजच्या आजूबाजूचा जो परिसर असो, तिथली जबाबदारी घेतली, त्यांनी आपली जबाबदारी पूर्णपणे पार पाडावी. आपली टीम सोबत आपण जे जबाबदारी घेतली, ती जबाबदारीकडे आपण जावं.
ओके भाऊ, ओके सर्वेश.
महाराष्ट्राचे नेते, माजी मुख्यमंत्री, खासदार, आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक
अरे, दहीहंडीसाठी आयुष एडिट भाऊ, हे कार्यक्रम लाईव्ह दाखवण्याबद्दल धन्यवाद.
अशोकरावजी चव्हाण साहेब यांचं थोड्याच वेळात आगमन होणार आहे.
अरे, thank you भाऊ, thank you. काही नाही.
भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा प्रदेश
चांगलं आहे. तुम्ही जवळपास जर राहत असाल तर नक्की येऊन जा.
यांचं इथं स्वागत होणार आहे.
यशवंत कॉलेजच्या जवळपास जर कोणी राहत असेल ना, तर नक्की या, चक्कर मारा.
हे परत येऊ देऊ नका इथून. साहेबराव, इधर से आने मत दो बोला.
या दहीहंडीमध्ये आपल्याला आपले प्रमुख पाहुण्यासाठी मंचाची गरिमा ठेवायची आहे. ज्यांचं नाव या मंचासाठी आपण त्यांना फोन करून सांगितलंय, त्यांनीच या मंचावर थांबायचं आहे. बाकी ज्यांचं नाव नाही त्यांनी आपापली जबाबदारी पार पाडण्यासाठी खाली थांबायचं आहे.
अरे, 3 नंबर, 3 नंबर म्हणून.
भारतीय जनता पार्टी नांदेड महानगरतर्फे आयोजित नांदेड जिल्ह्याची सर्वात मोठी दहीहंडी. सर्वांनी आनंदाने या दहीहंडीमध्ये आपण नाचूया, गाऊया आणि आनंदाने, उत्साहाने आपण या दहीहंडी साजरी करूया. भारतीय जनता पार्टी नांदेड महानगरतर्फे मुख्यमंत्री सहायता निधीमधून 1 लाख रुपयाचा धनादेश आपण इथं आज मुख्यमंत्री सहायता निधीसाठी आपण देणार आहोत. आजच्या या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब, नांदेड जिल्ह्याचे नेते तथा खासदार अजितजी गोपछडे साहेब, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशचे प्रदेश अध्यक्ष युवा मोर्चाचे अनुपदादा मोरे यांचा थोड्याच वेळात इथं आगमन होणार आहे. एकदा सर्वांनी आपण एकदा जोरदार नारा लावूया. बोल सियावर रामचंद्र की. आपले दोन्ही हात वर करून आपल्याला नारा द्यायचा आपल्या देवाचा. बोल सियावर रामचंद्र की, भारत माता की, वंदे. या साईडला कृपया ताई, थोडं मध्ये या ना. इथं कोणी थांबू नका. ओ भैया, इथं कोणी थांबू देऊ नका. सर्वांना मध्ये या. अंदर हो जाओ प्लीज भैया, यहाँ पे इधर आ जाओ. इथं कोणीही थांबू नका. मुख्य अतिथी या रस्त्याद्वारेच येणार आहेत, कृपया इथं कोणी थांबू नका.
स्वराज्याचं तोरण बांधिलं शिवबानं राजानं. सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला रे. हे स्वराज्याचं छत्रपती झालं ग माय ग ग ग. पालखीत आलं कोण सोबती.